सिंधुदुर्ग-कोल्हापूर मार्गावर करुळ घाट वाहतुकीस ठप्प झालाय. करुळ घाटामध्ये मातीचा एक मोठा ढिगारा कोसळलाय, तसंच दरडही पडली आहे. त्यामुळे घाटातली वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र दोन तासांपासून वाहतूक चांगलीच खोळंबली आहे. महामार्ग प्राधिकरणाकडनं मलबा हटवण्याचं काम सुरू आहे. तर ही दरड कोसळल्यामुळे पूर्णपणे राडारोडा हा रस्त्यावरती आलेला आहे. माती तसंच मातीचा ढिगारा, काही दगड हे खाली आले आणि त्यामुळे आता हे संपूर्ण मातीचा ढिगारा, चिखल बाजूला करण्याचं काम जेसीबीच्या साहाय्यानं सुरू आहे. करुळ घाटामधली सध्या वाहतूक त्यामुळे पूर्णपणे ठप्प झालेली आहे. दोन तासांपासून हे काम सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात, गुरुप्रसाद दळवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गुरुप्रसाद, काय सध्याचे अपडेट?
प्रज्ञा, नक्कीच सिंधुदुर्ग कोल्हापूर करुळ घाट वाहतुकीसाठी ठप्प झालेला पाहायला मिळतोय. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले दोन तीन दिवस मुसळधार असा पाऊस पडत आहे. अगदी तुफान बॅटिंग केलेले पाहायला मिळते. आज ऑरेंज अलर्ट देखील दिलेला आहे. असं असताना करुळ घाटात मातीचा मतलबा आहे व दरड आल्याने घाटातील वाहतूक आहे ती ठप्प झालेली पाहायला मिळते. सकाळी साडे दहा वाजता तिचा जो मलबा आणि दरड ही रस्त्यावर आली होती. त्यानंतर सुदैवाने मात्र इथे कोणतीही जीवितहानी देखील झालेली नाही. दोन तासापासून वाहतूक खोळंबलेली आपण पाहतोय. महामार्ग प्राधिकरणाकडून मतलबा हटवण्याचं काम अगदी युद्ध पातळीवर सुरू असल्याचं आपण पाहतोय.
नक्कीच गुरुप्रसाद, हे काम साधारण कधीपर्यंत पूर्ण होईल हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्ही आमच्या सोबत असेच राहा, आणखीन एका बातमी संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं घ्यायचे आहेत.